नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? आणि पर्याय आहेत ए सुवर्ण गरुड, बी लांडगा, सी हिमबिबट्या, डी वाघ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी हिमबिबट्या. जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क हिमबिबट्या या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. आपला पुढील प्रश्न आहे, डोडो हा उडू न शकणारा पक्षी कोठे आढळतो? आणि पर्याय आहेत ए मॉरिशस, बी ईशान्य भारत, सी रशिया, डी ऑस्ट्रेलिया. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए मॉरिशस. डोडो हा उडू न शकणारा पक्षी मॉरिशस येथे आढळतो. आपला पुढील प्रश्न आहे, बायोबस चालू करणारा प्रथम देश कोणता? आणि पर्याय आहेत A Britain, B Canada, C Pakistan, D Bharat. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए ब्रिटन. बायोबस चालू करणारा प्रथम देश ब्रिटन हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, आधुनिक मराठीचे जनक कोण आहेत? आणि पर्याय आहेत ए प्र के अत्रे, बी गोपाळ हरी देशमुख, सी शिवराम पंत परांजपे, डी विष्णुशास्त्री चिपळूणकर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी विष्णुशास्त्री चिपळूणकर. आधुनिक मराठीचे जनक विष्णुशास्त्री चिपळूणकर आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, व्हॉट्सॲप या ॲपचा जनक कोण? आणि पर्याय आहेत A Mark Zuckerberg, B Jan Koum, C Bill Gates, D यापैकी नाही. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी जान कौम. व्हॉट्सअप ॲपचा जनक जान कौम आहे. आपला पुढील प्रश्न आहे, जगप्रसिद्ध खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहेत? आणि पर्याय आहे A Bihar, B Madhya Pradesh, C Rajasthan, D वरीलपैकी नाही.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी मध्य प्रदेश. जगप्रसिद्ध खजुराहो लेण्या मध्य प्रदेश या राज्यात आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, रुबल हे चलन कोणत्या देशाचे आहे? आणि पर्याय आहेत ए चीन, B Russia, C Malaysia, D Japan. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी रशिया. रुबल हे चलन रशिया या देशाचे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, इंट्रोडक्शन ऑफ ड्रीमलँड हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? आणि पर्याय आहेत ए डॉ A P J Abdul Kalam, B Sarojini Naidu, C Bhagat Singh, D Narendra Modi. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे C Bhagat Singh. Introduction of Dreamland हे पुस्तक भगतसिंग यांचे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, डाफ्थेरिया हा रोग खालीलपैकी शरीराच्या कोणत्या भागाला होतो? आणि पर्याय आहेत ए मेंदू, बी डोळा, सी गळा, डी त्वचा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी गळा. डाप्थेरिया हा रोग शरीराच्या गळा या भागाला होतो. आपला पुढील प्रश्न आहे, स्वतंत्र भारताच्या राष्ट्रध्वजाचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? आणि पर्याय आहेत A Abdul Kalam, B Pingali Venkayya, C madam Bhikaji Cama, D Jawaharlal Nehru. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पिंगली व्यंकय्या. स्वतंत्र भारताच्या राष्ट्रध्वजाचे जनक पिंगली व्यंकय्या यांना संबोधले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, दुधाचे दही होणे यास कोणता बदल म्हणतात? आणि पर्याय आहेत ए भौतिक, बी रासायनिक, सी नैसर्गिक, डी यापैकी नाही. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी रासायनिक. दुधाचे दही होणे यास रासायनिक बदल म्हणतात. आपला पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरात स्नायूंच्या जोड्यांची संख्या किती? आणि पर्याय आहेत ए दोनशे पन्नास, बी तीनशे पाच, सी चारशे, डी पाचशे.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए दोनशे पन्नास. मानवी शरीरात स्नायूंच्या जोड्यांची संख्या दोनशे पन्नास आहे. आपला पुढील प्रश्न आहे, जगात कोणत्या देशाने कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम सुरू केला? आणि पर्याय आहेत ए चीन, बी जपान, सी भारत, डी अमेरिका. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी भारत. जगात भारत या देशाने एकोणीसशे बावन्नमध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम सुरू केला. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या व्यक्तीचा जन्मदिवस दृष्टीदान दिन म्हणून साजरा केला जातो? आणि पर्याय आहेत ए डॉ रामचंद्र भालचंद्र, बी डॉ तात्याराव लहाने, सी डॉ धोंडो केशव कर्वे, डी डॉ पंजाबराव देशमुख. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए डॉ रामचंद्र भालचंद्र. महाराष्ट्रात डॉ रामचंद्र भालचंद्र यांचा जन्मदिवस दृष्टीदान दिन म्हणून साजरा केला जातो. आपला पुढील प्रश्न आहे, नौसेना दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आणि पर्याय आहेत ए सात ऑगस्ट, बी सोळा सप्टेंबर, सी चार डिसेंबर, डी आठ फेब्रुवारी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी चार डिसेंबर. नौसेना दिवस दरवर्षी चार डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. आपला पुढील प्रश्न आहे, बुध ग्रह सूर्याभोवती एक चक्कर मारायला किती वेळ घेतो? आणि पर्याय आहेत ए नव्वद दिवस, बी अठ्ठ्याऐंशी दिवस, सी पंच्याहत्तर दिवस, डी सत्याऐंशी दिवस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी अठ्ठ्याऐंशी दिवस. बुध ग्रह सूर्याभोवती एक चक्कर मारायला अठ्ठ्याऐंशी दिवस एवढा वेळ घेतो. आपला पुढील प्रश्न आहे, हळदीमधील पिवळा रंग कशाच्या उपस्थितीमुळे असतो? आणि पर्याय आहेत A allicin, B anthocyanin, C curcumin, D carotene.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कुरकुमीन. हळदीमधील पिवळा रंग कुरकुमीनच्या उपस्थितीमुळे असतो. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात पांढरे वाघ आढळतात? आणि पर्याय आहेत A Maharashtra, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Gujarat. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी मध्य प्रदेश. भारतातील मध्य प्रदेश या राज्यात पांढरे वाघ आढळतात. आपला पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधींच्या समाधीचे नाव काय आहे? आणि पर्याय आहेत A Rajghat, B Shantighat, C Ramghat, D यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए राजघाट. महात्मा गांधींच्या समाधीचे नाव राजघाट असे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, गवारीच्या शेंगा खाल्ल्याने काय फायदा होतो? आणि पर्याय आहेत ए मजबूत हाडे, बी रक्तदाब नियंत्रण, सी मधुमेह, डी वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी वरीलपैकी सर्व. गवारीच्या शेंगांमध्ये प्रथिने आणि फायबर समृद्ध प्रमाणात असतात. याशिवाय यात vitamin C, vitamin A, calcium, iron आणि पोटॅशियम हे उपयुक्त घटक देखील आढळतात. आहारात गवारीच्या भाजी खाण्याने वजन नियंत्रणात राहते, तसेच हृदयविकार देखील दूर राहतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.